नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलोय नेवरी मैदानावर आणि उद्या 17 तारखेला ओपनचं मैदान आहे नेवरी. आणि पेडगावची पूर्वतयारी म्हणून अनेक लोकांचं पैरं केलं तिथं. आणि हे मैदानाचे आता कसं पाऊस चालू असल्यामुळं अनेक लोकांना वाटतं हे मैदान होईल का नाही होईल. तर प्रथमेश शेठ, काय ह्या मैदानाची आता स्थिती काय आहे किंवा पावसाची स्थिती काय आहे?
पाऊस म्हणाय गेला तर सकाळी 9 वाजता पाऊस झाला, 4 वाजता पण मोठा पाऊस झाला. पण इथं फाटीवर पाणी साठण्यासारखं कुठंच जागा नाही, म्हणजे पाणी अजिबात साठत नाही तर फाटीवर. फाटी पूर्ण कटणाचे आहे, त्याच्यामुळे मैदानी 100% होणार आहे. आणि उद्यासुद्धा जर तुम्ही माणसाला पाऊस येईल किंवा काय जरी पाऊस आला, पावसात पळण्यासारखं मैदानी आहे. त्याच्यामुळे इथं कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही, काय नाही. त्याच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील बैलगाडी मालकांनी इथे सर्वांनी पाहण्यासाठी यावी विनंती करतो.
बरं, आता मला सांगा नोंदीचं कसं आहे काय?
नोंद आता बऱ्यापैकी 120 गाडी नोंद झालेल्या आहेत. अजून आम्ही 400 गाड्या, म्हणजे 400 गाड्यांचं आमचं टार्गेट आहे. कारण 7 फाट्या आम्ही चालू ठेवणार आहे. 9 फाट्या आहेत इथं, पण आम्ही 7च फाट्या चालू ठेवणार आहे. कारण 2 फाट्या आहेत त्या आम्ही नवीन वाढवलेल्या आहेत. कडेच्या फाट्या चांगल्याच आहेत त्या पण आमच्या डोक्यात 7च फाट्या चालवायच्या आहेत असं नियोजन आहे. आता नोंद 99% आता 120 झाली म्हटल्यावर संध्याकाळी 8, 8:30, 9पर्यंत 400 गाड्या नोंद होतील. कारण आज माणसं पावसामुळे नोंद करत नाहीत लवकर, पण मी सगळ्यांना सांगतोय की लवकरात लवकर सगळ्यांनी नोंद करून घ्या. 9 वाजेपर्यंत आम्ही लॉट काढणार आहे.
बरं, म्हणजे आज संध्याकाळी 9 वाजता लॉट काढणार आहे जर?
लॉट काढणार आहे. 400 गाडी नोंद झाली ना आज की आम्ही लॉट काढणार आहे. समजा जर 50 एक गाडी राहिली, 100 गाडी राहिली, तर आम्ही उद्या सकाळी एक 10 वाजेपर्यंत नोंद चालू ठेवू आणि 9-10 वाजता बंद करू नोंद.
बरं, आता मला सांगा काय उद्या किती वाजता मैदान चालू करणार?
उद्या आम्ही बरोबर 9 वाजता मैदान चालू करणार आहे.
आणि हे मैदान कशा निमित्त घेतले?
मैदान शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त हे पर्व दुसरं आहे आमचं. दरवर्षी शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त मैदान असतं आमचं.
बरं, समालोचक कोण आहेत काय?
समालोचक सुनील मोरे आहेत, प्रताप तात्या आहेत, परत आपले विकास सर आहेत आणि झेंडापंच धनवाडे बापू आहेत.
बरं, आणि मैदानाचे बक्षीस कसे आहेत?
मैदानाचं बक्षीस प्रथम क्रमांक 81,000 आहे, द्वितीय 51,000 आहे, तृतीय 31,000 आहे, चतुर्थ 21,000 आहे, पंचम 11 आहे, सहावं 7 आहे, सातवं 7 आहे.
बरं. आणि प्रवेश फी किती आहे?
प्रवेश फी 800 रुपये आणि प्लस सर्टिफिकेट 100 रुपये, 900 रुपये प्रवेश फी आहे.
बरं, आता मला सांगा ह्या मैदानाचं जर म्हणजे आता पाऊस येऊन गेला म्हणता किंवा इथं 4 वाजता पण पाऊस आलता, पण उद्याचं कसं हवामानाचं कसं आहे?
विषय काय माहिती आहे का, आता बऱ्यापैकी माणसं अफवा पसरवतात की पाऊस झाला इथं किंवा काय झालंय, पळण्यासारखं राहणार नाही. आता इथं आम्ही बोलण्यापेक्षा तुम्हीच लाईव्हच्या माध्यमातून बघू शकता इथं कुठं पाऊस दिसतोय का किंवा काय. म्हणजे पाऊस होता नाही असं नाही, पण या फाटीवर कुठल्याही प्रकारची अडचण नाही पळण्यासाठी. पूर्ण रान चांगला आहे पळायला, काही सुद्धा अडचण नाही.
कटना जरा समोर किती आहे?
पुढं एक 1000-1500 फूट रान पुढं मोकळं आहे.
आणि माग एका वेळेस किती गाडी जाते?
माग खाली आपले 20 जरी गट गेले खाली तरी काय अडचण नाही खाली थांबायला.
आणि मैदान किती वाजेपर्यंत उरकणार काय उद्या?
मैदानी आमच्याकडं टार्गेट आहे 3 वाजेपर्यंत फायनल करायची कसल्याही परिस्थितीत.
3 वाजेपर्यंत फायनल करायचं. तर आता लोकांना काय म्हणजे बैलगाडी मालकांना काय आव्हान कराल काय?
सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे अफवांवर विश्वास ठेवू नका. माणसं कोण काय सांगतात कोण काय नाही. इथं आता तुम्ही बघू शकताय पाऊस किती जरी झाला, आता प्रत्येकाच्या गावात पाऊस आहे, इथं पण पाऊस आहे, आम्ही नाही असं नाही म्हणत नाही. 4 वाजता पाऊस झाला, पण आम्ही जे बोलतोय त्या फाटीच्या जीवावर बोलतोय. फाटे बघा तुम्ही कसे आहे कसे नाही, पूर्ण फाटे कटण्याचे, इथं कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि हवामान खात्याच्या नुसार उद्या 99% पाऊस नाही. आता सगळ्यांना मोबाईलमध्ये दिसतंयच, अजिबात इथं उद्या पावसाचं काय वातावरण नाही.
तर धन्यवाद मित्रांनो, आपण आता फाटीचा व्हिडिओ घेऊ. चला.